ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला बघायचं आहे 32 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग. त्या अगोदर आपल्याला पेपर कटिंग करायचं आहे. तर डायरेक्ट सुद्धा आपण हे ब्लाऊज कटिंग करू शकतो. तर मला काय म्हणायचं आहे, जे कोणी कोणी ताई आपल्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचे पेपर पॅटर्न घेतात तर त्याच्यावरती उंची कुठे कमी जास्त करायची, की शोल्डरला कमी करायचं का मुंड्यामध्ये कमी करायचं का उंचीमध्ये कमी करायचं, हे खूप मोठे प्रॉब्लेम असतात. त्याच्यामुळेच मी तुम्हाला अगोदर पेपर पॅटर्न काढून दाखवणार आहे आणि त्याच पेपर पॅटर्नवरून आपण ही ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर काठपदरचा हा असा ब्लाऊज खूप सुंदर आहे. तर हा जो ब्लाऊज आहे पूर्ण पेपर कटिंग पासून ते टिचिंग पर्यंत मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे शिकवणार आहे व्हिडिओमध्ये. जेवढं होईल तेवढं आपलं 10 मिनिटांमध्ये मला वाटतं पेपर कटिंग करून ब्लाऊज कटिंग करूया आणि नेक्स्ट व्हिडिओ जो असेल आपला टिचिंगचा असेल, ठीक आहे. तर एकदम कमी वेळेमध्ये 9 ते 10 मिनिटांमध्ये मी तुम्हाला पेपर कटिंग करून त्याच्यानंतर ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे छान छान व्हिडिओ येत राहतील. चला तर आता आपण सुरुवात करूया.
आता मी घेतलेला आहे सिंगल पेपर आणि अगोदर काय काढायचं आहे आपल्याला मागील भाग. तर मागील भाग तर उंची किती आहे आपली ब्लाऊजची, पूर्ण उंची 13 आहे. त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करून हे माप टाकायचं आहे उंचीचं. त्यानंतर शोल्डर टाकायचं आहे 32 साईजला 5 इंच. तर तुम्हाला मी स्क्रीनवरती एक एक माप देते. हां, तर शोल्डरपासून खाली आपल्याला काय करायचं आहे, मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर 32 साईजला मुंड्याचं माप टाकायचं आपल्याला 5.5 इंच आणि तेच माप आपल्याला इथं टाकायचं, म्हणजे आपल्याला इथं छातीची घडी सरळ टाकता येईल आडवी. तर बघा छातीचा चौथा 32 साईज आहे आपली, तर 32चा चौथा होतो 8 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तुम्ही 2 घेत असाल तर 2 घ्या. त्यानंतर पाठीमागील मुंड्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला, त्यासाठी आपल्याला क्रॉसमध्ये 1.5 इंच माप टाकायचं आहे आणि व्यवस्थित असा पाठीमागील मुंड्याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर कमरेची घडी बघूया. तर कंबर आहे 28, 28चा चौथा घ्यायचा, त्यामध्ये पाठीच्या टकसाठी 1 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. कधी कधी काय होतं माहिती का मैत्रिणींनो, जी आपली छातीची घडी आलेली आहे तेवढीच येते किंवा कंबर जर लहान असेल तर अर्धा इंचाचा फरक पडतो, ठीक आहे. तर बघा कमरेचा चौथा 7, त्याच्यामध्ये 1 इंच पाठीचे टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि ही 1.5 इंच शिलाई मार्जिनची लाईन मारून घेतली. त्यानंतर पाठीचे टक्स 4 इंचावरती टकची रुंदी 4 आणि टकची उंची सुद्धा 4. त्यानंतर साईडने अर्धा अर्धा इंच सोडून आपल्याला अशा पद्धतीने क्रॉसमध्ये पाठीचा टक्स मारायचा असतो. आता आपण येऊया गळ्याकडे. तर 2.25 आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुमचा मागचा जेवढा गळा असेल तेवढा आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच घ्यायचं फक्त. त्याच्यानंतर खालच्या साईडला आपल्याला गळ्याची रुंदी 2.5 इंच किंवा 2.75 घ्यायची, म्हणजे खालच्या बाजूला गळा आपला पसरट होतो. त्यानंतर क्रॉसमध्ये अर्धा इंच टाकायचा आणि गोल गळ्याला आकार द्यायचा. आणि जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर 0.25 इंच गळ्याच्या बाजूला शोल्डर उतार देऊन घ्यायचा, म्हणजे शोल्डर उतरत नाही. आता आपण कटिंग करूया. तर कटिंग पण खूप सोपं आहे, फक्त व्यवस्थित असं ड्राफ्टिंग जमलं की तुम्हाला कटिंग करायला अजिबात अवघड जात नाही आणि ब्लाऊज पण कुठेही चुकत नाही. तर मागील भाग आपला झालेला आहे. आता आपण पुढील भाग काढायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आपलं हुक लुक असेल म्हणजे सॉरी पुढं हुक आणि लुक असतील तर तुम्हाला काय करायचं, ही अर्धा इंचाची पट्टी अगोदर टाकून घ्यायची आहे. ठीक आहे, हे पाचशे आणि त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, हा भाग ठेवायचा आहे आणि उंचीमध्ये पण आपल्याला इथं बदल करायचा आहे. तर उंची आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायची. तर बघा मी जे शोल्डर उतरची लाईन होती ती मारून घेतली, छातीची गडी आहे तिथे पण खून करून घेतली आणि इथं काय अर्धा इंच आपली हे उंची वाढवलेली आहे आपण, म्हणजे वरती सरकून ठेवलं अर्धा इंच अगोदरच, तर उंचीमध्ये अर्धा इंच वाढवले. आता काय करायचं आपल्याला, उंची किती होती 13, म्हणजे आपण 14 इंच घेतली होती बरोबर. तर 14 मध्ये आणखीन अर्धा इंच म्हणजे 13 मध्ये 1.5 इंच उंची घ्यायची म्हणजे किती होईल 14.5. त्यानंतर पट्टी जी आपण अर्धा इंच टाकली तिथून पुढे 5 इंच शोल्डर आणि शोल्डरपासून खाली मुंडा घ्यायचा आपल्याला 5.5 इंच आणि त्याच्यानंतर आपल्याला छातीची गडी टाकायची. आता बघा 8 इंच गडी टाकली आपण इथून पुढे आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार, जे की आपण अगोदर खून करून घेतलं तिथपर्यंत हे बरोबर होतं म्हणून मी तसंच व्यवस्थित आखून घेतलं. आणि पुढचा जो मुंड्याचा आकार आहे तो 1 इंचावरती आपल्याला द्यायचा आहे. ठीक आहे, तर मुंड्याचा आकार झाला. आता आपण गळा बघूया. तर गळा आपला जेवढा असेल तेवढा, आता 6 इंच गळा आहे पुढचा, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच घेतलं मी आणि हा बॉक्स तयार करून घेतला पुढच्या गळ्याचा. क्रॉसमध्ये अर्धा इंच टाकलं आणि गोल गळ्याला आकार दिला. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं काय करायचंय, हे बघा आपली अर्धा इंच उंची आपण एक्स्ट्रा घेतलेली आहे पुढील भागामध्ये. आता इथे बघा काय करायचंय, 4 इंच जे आपण अर्धा इंच सोडून दिलेलं आहे हुकासाठी तिथून पुढे 4 इंचवरती खून करायची म्हणजे टक्स रुंदी आणि उंची सुद्धा 4 इंच. ठीक आहे, तर जे आता काय करायचं आपल्याला इथं कमरेचा चौथा आणि त्याच्यामध्ये 2 इंच आपल्याला प्रिन्सेससाठी पफसाठी लागणार ते 2 इंच आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता जे 2 इंच आपण घेतलं की नाही एक्स्ट्रा, म्हणजे बघा कमरेचा चौथा आणि पुढे हे 2 इंच शिलाई पफसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता जे 2 इंच आपण पुढे कमरेचा चौथा आणि पुढे 2 इंच घेतलं ते आपल्याला काय करायचंय इथे टाकून घ्यायचंय, कारण इथे आपल्याला प्रिन्सेसला आकार द्यायचा आहे आणि त्यामुळे आपण काय केलं, आपण हे पुढे वाढून घेतलं होतं आणि उंची पुढील भागामध्ये आपल्याला फक्त खाली अर्धा इंचमध्ये वाढवायचे. आता आपण जे सरळ लाईन मारली होती अगोदर तिथून आपल्याला काय करायचंय, उभी मारली तर तिथून आपल्याला काय करायचंय प्रिन्सेसला आकार द्यायचा. तर ह्या प्रिन्सेस आकाराची तुम्ही प्रॅक्टिस करा. हं, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला प्रिन्सेसला आकार द्यायचा आहे आणि उंचीमध्ये खाली घ्यायचं आहे अर्धा इंच जे वाढवलं होतं तिथपर्यंत. आता काय होतं मैत्रिणींनो, हे जे दोन भाग आहेत प्रिन्स कटोरी आणि प्रिन्सचा पुढचा समोरील एक भाग असतो आपला, हे दोन्ही भाग जोडल्याच्या नंतर आपलं शिलाईसाठी इथं अर्धा अर्धा इंच दोन्हीचं जात असतं बरोबर. तर हे अर्धा अर्धा मिळून होत आहे 1 इंच बरोबर. तर हे 1 इंच आपल्याला पुढे छातीच्या घडीमध्ये पण वाढून घ्यायचंय आणि कमरेच्या घडीमध्ये पण आपल्याला हे वाढून घ्यायचंय. त्याच्यानंतर ही लाईन मारून घ्यायची. आता काय करायचं आपल्याला मागील भाग घ्यायचा आहे आपल्याला.
मागील भागचा काय करायचं, जो मुंड्याचा आकार आहे तो आणि फिटिंगचं साईडनी हे ठेवायचं आणि खाली किती आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आणि इथपर्यंत आपल्याला ही तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचं. हे कटिंग करायचं आहे, म्हणजे आपल्याला साईडने अर्धा अर्धा इंच उंची नको आहे, फक्त प्रिन्सेससाठी जे आपण मध्ये 2 इंच घेतले तिथेच आपल्याला अर्धा इंच उंची मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पुढचं पण ड्राफ्टिंग झालं आहे. आता कटिंग बघायचं आहे, तर कटिंग पण खूप सोपं आहे. तर बघा गळा कटिंग केला आणि शोल्डर उतार जो होता तो पण कटिंग केला. त्यानंतर हे अर्धा इंच उंची दोन्ही साईडने वाढवली होती ती कटिंग केली आणि आपण जे अगोदर आकार दिला होता तो आपल्याला इथं कटिंग करायचा आहे. हे बघा हा, ठीक आहे. तर हे झाले आपले पुढचे पार्ट म्हणजे फ्रंट साईड आणि ही बॅक साईड म्हणजे मागील भाग आहे. आता काढूया बाही. तर बाहीसाठी आपल्याला घडीची बाजू घ्यायची आहे आणि घडीवरती उंची टाकायची. तर 10 इंच बाही उंची आहे, त्याच्यामध्ये 1 इंच म्हणजे 11 इंच उंची घेतली. आता घडी तर जेवढं छातीचा चौथा होता तेवढा त्याच्यामध्ये अर्धा इंच, कारण प्रिन्सेस कट ब्लाऊजची बाही आहे त्याच्यामुळे अर्धा इंच ॲड करायचं छातीच्या चौथामध्ये आणि आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा. तर हा बॉक्स तयार झालेला आहे आपला. आता जिकडे ओपन बाजू असणार आहे तिकडे आपल्याला टाकायची कॅप हाईट. तर कॅप हाईट टाकायचे 3.5 इंच आणि तिथून आतमध्ये 1 इंच, इकडे पण 1 इंच आणि हे जे 1-1 इंचाचे पॉईंट आहे ते तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे 1.5 इंच आणि जे आपलं कॅप हाईटचं माप होतं ते आपल्याला इथं तिरकी लाईन मारून जोडून घ्यायचं अशा पद्धतीने. त्याच्यानंतर अगोदर जे आपण तिरकी लाईन मारली त्याचा सेंटर काढायचा. तर बघू शकता असा तुम्ही टेपचं घडी घालून घेऊ शकता किंवा मग तुम्ही डायरेक्ट सुद्धा सेंटर काढू शकता. त्यानंतर काय करायचं, जो अगोदर मागील मुंड्याचा आकार असतो बाहीचा तो द्यायचा आणि त्याच्यानंतर पुढचा जो आकार आहे बाहीच्या मुंड्याचा तो द्यायचा. तर अशा पद्धतीने आपली बाहीसुद्धा ड्राफ्टिंग झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीचे आकार दाखवले आहेत आणि म्हणजे आकार देण्यासाठी खूप सोपं आहे. फक्त काय होतं पॉईंट पॉईंट काढले की मग आपल्याला आकार द्यायला सोपं जातं. तर बाहीसुद्धा आपली कटिंग झाली आहे आणि फ्रंट साईड आणि बॅक साईडसुद्धा कटिंग झालेली आहे. आता आपण ब्लाऊज कटिंग करूया. तर ब्लाऊज कटिंगसाठी आपण ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि ओपन बाजू आहे ती माझ्याकडे आहे, काय अस्तर कटिंग करायला घेतले अगोदर. आता आपण उंची बघूया. तर बघा पुढील भागामध्ये उंची आपल्याला इथे कमी करायची असते खालच्या बाजूला आणि या भागाची इथे कमी करायची असेल तर, आणि या मागील भागाची इथे कमी करायची म्हणजे खालच्या बाजूला असा पार्ट जो आहे तो आपल्याला सरकून ठेवायचा असतो. हे बघा असं. आणि जर तुम्हाला उंची वाढवायची असेल तर काय करायचं, तुम्ही तुमची जेवढी उंची असेल मैत्रिणींनो, समजा 14-15 किती पण असू द्या, पॅटर्नपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला काय करायचं, तुमची उंची त्याच्यामध्ये 1 इंचावरती अशी खून करून घ्यायची आणि पॅटर्न तिथे ठेवायचं. म्हणजे खालच्या बाजूला तुम्हाला जेवढी उंची जास्त पाहिजे अर्धा 1 इंच किंवा 1.5 इंच ती वाढले जाईल. त्याच्यानंतर ह्या दोन्ही भागाला पण खालच्या बाजूने जेवढी तुम्ही मागील भागामध्ये वाढवली तेवढीच तुम्हाला पुढील भागामध्ये पण वाढवायची. म्हणजे कपड्यावरती हा जो पार्ट आहे म्हणजे हे जे पेपर पॅटर्न आहे ते सरकून ठेवायचे.
आता इथे थोडंसं क्रॉस आहे ते थोडं मी लाईन मारून घेतलं आणि मागील भाग जो आहे जसा आहे तसा ठेवलेला आहे, कारण मला तुम्हाला याच पॅटर्नवरून ब्लाऊज कटिंग करून दाखवायचं होतं म्हणून. ठीक आहे, तर बघा जसा आहे तसा मी हा पार्ट आखून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा पार्ट आपल्याला इथे ठेवायचा आणि हा पार्ट इथे बसतो, पण ह्याच्या समोर हा त्याच्या प्रिन्स कटोरीचा भाग बसत नाही, तो आपण बाजूला ठेवूया. आणि बाही आपल्याला इथं अशी बसते का बघायची, तर आपली ही बाही इथं बसणार नाही मला अंदाज आहे, तरी पण तुम्ही काढत असाल तर साईडनी तुम्हाला जॉईंट द्यावा लागणार आहे. तर मी बाही इथं न काढता मी काय काढणार आहे, इथे काढणार आहे. तर बघू शकता इथं काढते मी, ओपन बाजू आहे माझ्याकडे, तिथे मी बाही काढते आणि जे समोर रिकामी जागा उरली तिथे जो प्रिन्स कटोरीचा भाग आहे तो काढणार आहे. तर बाही सुद्धा आखून घेतलेली आहे मी आणि हा पार्ट जो आहे तो पण मी इथे ठेवते आणि हा पार्ट इथे ठेवते. ठीक आहे, तर प्रिन्स कटोरीचा भाग आपण आखून घेऊया अगोदर. तुमच्या लक्षात आलं उंची कुठे वाढवायची, फक्त खालच्या साईडने, आणि कमी पण करायची असेल तर खालच्याच बाजूला कमी करायची आहे. तर जसं आहे तसं मी आखून घेतलेला आहे. हा पार्ट पण जसा आहे तसा आखून घेते. जर तुमचे पुढे हुक नसतील तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पुढील जे आपण अगोदर अर्धा इंच हुक लुकासाठी वाढवली होती पट्टी आणि तिथून पुढे बाकीचे पार्ट काढले तर ती पट्टी काढायची नाही तुम्ही. हा हुक लुक नसतील तुमचे पुढे तर हुक, आणि असतील तर तुम्ही अगोदर अर्धा इंच पट्टी टाकून घ्यायची आणि मग पुढचे माप टाकायचे. आणि उंचीमध्ये पण प्रिन्सेसला अर्धा इंच उंची जास्त आहे. तर बघितलं असेल तुम्ही आता जसं आखून घेतलं तसंच मी काय केलेलं आहे, कटिंग केलेलं आहे. कारण खूप मोठा व्हिडिओ असतो मैत्रिणींनो आणि खूप मोठ्या व्हिडिओला एडिटिंग करणं खूप अवघड आहे, त्यामुळे मी कटिंग जे आहे ते एकदम फास्ट दाखवलेलं आहे. तर आज तर आपलं कटिंग झालेलं आहे. आता आपण ब्लाऊज पीस कटिंग करूया. तर ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि जे काठ मोठे आहेत त्यावरती आपल्याला बाही काढायची आहे. तर बाहीला जॉईंट द्यावा लागणार आहे कारण आपल्याला काठ कमी पडलेले आहे. तर ते जॉईंट जे आहे ते आपण पुढे काढूया. आता हे आहे तसं मी बाजूला ठेवून देते. हे बघा इथं आपल्याला जॉईंट द्यायचं आहे तर ते आपण जॉईंट नंतर काढूयाच. तर बाकीचे पार्ट आपण इथे काढून घेऊया. तर बघा जे छोटे काठ होते तिथे मी मागील भाग काढणार आहे आणि हा पार्ट इथे काढते आणि याच्या समोर हा पार्ट काढून घेते. तर पूर्ण कटिंग होत आलेलं आहे, म्हणजे होत आलेलं आहे म्हणजे झालंच आहे मैत्रिणींनो. आता आपण जॉईंट बघूया बाहीचा. तर काय करायचं आहे आपल्याला, जॉईंट किती लागणार आहे ते मोजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा 1-1 इंच किंवा अर्धा इंच, 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचं. हे बघा जेवढा तुमचा जॉईंट कमी आहे ना तेवढं मोजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1 इंच जास्त ठेवायचं. आणि ही पट्टी आपल्याला डबल म्हणजे दोन साईडचे बाह्या आहेत त्याच्यामुळे आपल्याला ही डबल पट्टी काढावी लागणार आहे, बरोबर. तर आपलं जेवढं 3 इंच कमी होतं त्याच्यामध्ये 1 इंच जास्त ठेवून आपण ही पट्टी काढून घेतली, म्हणजे दोन्ही साईडला दोन पट्ट्या ह्या काढून घेतल्या. आणि जोडताना पण अगोदर ह्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आणि नंतरच अस्तरची बाही जोडायची असते.
तर उलट्याला उलटं आणि सुलट्याला सरळला सरळ हे आपल्याला हे जॉईंट करताना म्हणजे ब्लाऊज शिवताना हे करायचं असतं. तर आता आपण काय करूया, साधा गोल गळा आहे त्यासाठी आपल्याला पायपिंगसाठी पट्ट्या लागणार आहेत. तर रुंदीला 1 इंच आणि लांबीला जेवढा आपला गळा असेल पुढचा मागचा गळा पूर्ण आपल्याला पायपिंग करायची, त्या पद्धतीने आपण हे लांबीला आपला अंदाजे ह्या पट्ट्या काढायच्या, लांबीला रुंदीला 1 इंच अशा क्रॉस तुम्ही पट्ट्या काढल्या ना की पायपिंग खूप सुंदर होते. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, 32 साईजचं पेपर कटिंग केलं, अस्तर कटिंग केलं, त्याच्यानंतर ब्लाऊज कटिंग केला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा 32 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग शिका माझ्यासोबत. धन्यवाद.